वागळे इस्टेट ठाणे येथील प्रभाग क्रमांक पंधरामधील इंदिरानगर व दत्त मंदिर इतर संपूर्ण परिसरात शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख, स्थानिक कार्यसम्राट माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिकेच्या वतीने संपूर्ण प्रभागात सर्वकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. आपला परिसर स्वच्छ ठेवणे ही प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. आपण केवळ प्रशासनावरती अवलंबून राहू नये. जर प्रशासन स्वच्छतेसाठी काम करत असेल तर प्रत्येक नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य केले तरच संपूर्ण शहर स्वच्छ होईल, असे एकनाथ भोईर यांनी यावेळी सांगितले आहे. एकनाथ भोईर यांनी स्वतः हातामध्ये खराटा घेऊन फवारा घेत स्वच्छता मोहिमेमध्ये हातभार लावला. एकनाथ भोईर यांच्यासह माजी नगरसेविका राधा फत्तेबहादूर सिंग, परिवहन समितीचे माजी सभापती दशरथ यादव, ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, मुख्य स्वच्छता निरीक्षक श्री शयुराज कांबळे, वागळे प्रभाग समितीचे उपमुख्य स्वच्छता निरीक्षक प्रवीण बनवटे, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक राजेश वळवी, स्वच्छता निरीक्षक मुकेश नेसवडेकर, पंकज साळवे, प्रदीप माते, निरीक्षक लक्ष्मणपुरी तसेच शिवसेनेचे शाखा प्रमुख संजय जाधव, सुरेश मोरे, उपविभाग प्रमुख विलास राऊत, शिवाजी काचकुंडे, पंढरीनाथ साळुंके, भरत भारत अवताडे, पांडुरंग कदम, उपविभाग प्रमुख कृष्णकुमार सोडारी, शाखा प्रमुख पंढरीनाथ साळुंखे, शिवाजी लाड, सचिन जाधव, गणेश गुंजाळ, सचिन कापडी, शिवाजी पाचपिल्ले, विनीत सिंह, शिवसेनेचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, Tmc कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते.
महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री, खरं तर ते मुख्यमंत्री झाल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांनी प्रथम आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्वच्छता अभियान डीप क्लिनिकचा हा नारा दिला होता आणि तो आजही आपण पाहतो तो ठाण्यामध्ये सर्वकडेच आपले कार्यकर्त्या शिवसैनिकांसह आपण या ठिकाणी राबवत आहोत. उद्या परवा पर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दि दिवस आहे आणि त्या दिवसाच्या निमित्ताचं औचित्य साधून आज आपण पाहिला इंदिरानगर नाका या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्तंभ आहे तिथून आपण खरं तर सुरुवात करतोय आणि स ही चळवळ संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. एकनाथ शिंदे साहेब यांनी जे सुरू केलेली चळवळ आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभर चालली पाहिजे. आणि आपण पाहतोय भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा या दे देशामध्ये स्वच्छता अभियान होणं अपेक्षित आहे हा नारा दिला आणि तो खरं तर महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यशस्वी मुख्यमंत्री जेव्हा ते मुख्यमंत्री त्या पदावर होते त्यानंतर पहिलं त्यांनी हा ठाण्या महाराष्ट्रामध्ये सुरू केला आणि तो आजही आपण सुरू ठेवलेला आहे. ते केवळ दिखाव्यासाठी नाही तर संपूर्ण कार्यकर्ते आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यामध्ये सामील आहेत, त्याचबरोबर प्रशासनाचे सर्व टीम या ठिकाणी सामील आहे. आणि परवा गुरुदत्तांची जयंतीसुद्धा उद्या आहे, त्यामुळे हा परिसरामध्ये गुरुदत्तांचं मंदिरही आहे, त्यामुळे हा संकल्प केला का ह्या परिसरामध्ये स्वच्छता अभियान आपण या ठिकाणी सुरू करूया आणि हा संपूर्ण वागळे इस्टेट परिसरामध्ये असे प्रकारचे स्वच्छता अभियान राबवण्याचा प्रयत्न करूया. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत.